कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मुदतवाढ मिळाली आहे, तर अतिवृष्टीचा राज्यभरातील तीस जिल्ह्यांना फटका बसलाय. कांदा निर्यातीच्या अनुदानात दुप्पट वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि राज्याच्या महाधिवक्त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. ऑपरेशन सिंदूरचा घाव दहशतवाद्यांच्या वर्मी बसलाय, तर भारतीय संघाला नवा स्पॉन्सर मिळालाय आणि सखाराम बाईंडर हे नाटक पुन्हा रंगमंचावर येत आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सतरा सप्टेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मिळालेल्या मुदतवाढीची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. यावर्षी सहा मे रोजी झालेल्या सुनावणीवेळी न्यायालयानं चार महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश आयोगाला दिले होते. मात्र सप्टेंबरचा मध्यावधी ओलांडला असला तरीही या निवडणुका झालेल्या नाहीयेत. या पार्श्वभूमीवर निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढ देण्याच्या विनंतीचा अर्ज आयोगानं सादर केला होता. आता चार महिन्यांची मुदत संपल्यानंतर अर्ज दाखल केल्याबद्दल न्यायालयानं निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले आहेत. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची म्हणजेच ई व्ही एमची कमी संख्या, शाळांच्या परीक्षांमुळे खोल्या रिकाम्या नसणं, कर्मचाऱ्यांची कमतरता अशा अनेक कारणांमुळे निवडणुका घेता आल्या नसल्याचं कारण आयोगाकडनं देण्यात आलंय. आणि आता जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे ती एक वेळची संधी आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर कसल्याही प्रकारची मुदतवाढ दिली जाणार नाहीये, अशा शब्दांमध्ये न्यायालय खंडपीठानं आयोगाला सुनावलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात अतिवृष्टीचा तीस जिल्ह्यांना फटका बसल्याची. राज्यात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी महापुरामुळे सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टरचं नुकसान झालंय. तसंच अतिवृष्टीचा तीस जिल्ह्यांना फटकाही बसलाय. टप्प्याटप्प्यानं पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जाते, तर उर्वरित पंचनामे पूर्ण करून तत्काळ मदत देण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. राज्यात पावसाचं थैमान चालू आहे. गेल्या दोन महिन्यात अतिवृष्टीपुरामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल तीस जिल्ह्यातील एकशे पंच्याण्णव तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालंय.
या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चौपन्न महसूल मंडलामधील खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दोन महिन्यात सुमारे सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालंय. अद्याप पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे नुकसानीत वाढ होण्याची शक्यता आहे. पण शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, असं मंत्री भरणे म्हणाले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, कांदा निर्यातीच्या अनुदानात दुपटीनं वाढ झाल्याची. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा आणि बाजारातील कांद्याचे दर स्थिर राहावे यासाठी कांदा निर्यातीवर आता चार टक्के अनुदान दिलं जाणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. तसंच दर पाडणाऱ्यांना शोधून कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समिती स्थापन केली जाईल. ही समिती दर पाडणाऱ्यांवर कारवाई करेल असंही त्यांनी सांगितलं. कांदा निर्यातीसाठी असलेल्या सध्याच्या अनुदानात दुप्पट वाढ करून हे अनुदान चार टक्के करण्यात येणार आहे. त्यामुळे निर्यातीत वाढ होऊन शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल अशी माहिती रावल यांनी दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्याच्या महाधिवक्त्यांच्या तडकाफडकी राजीनाम्याची. मराठा आरक्षणाच्या संदर्भातील हैदराबाद गॅजेटला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं असताना या निर्णय प्रक्रियेशी संबंधित असलेले राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली. महाधिवक्ता म्हणून सराफ यांच्याकडे उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारची बाजू मांडण्याची तसंच सरकारला कायदेशीर सल्ला देण्याची मुख्य जबाबदारी होती. बिरेंद्र सराफ यांनी वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा दिल्याचं समजतंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात, ऑपरेशन सिंदूरचा घाव दहशतवाद्यांच्या वर्मी बसल्याची. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचा घाव दहशतवाद्यांच्या वर्मी लागल्याचं दिसून येत आहे. आता खुद्द दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या म्होरक्यानंच त्याची कबुलीही दिली आहे. बहावलपूर इथल्या हल्ल्यामध्ये भारतानं मसूद अझहरच्या कुटुंबियांच्या अक्षरशः चिंधड्या उडवल्याचं त्यानं म्हटलं. जैशेचा कमांडर मसूद इलियास काश्मीरीचा या संबंधीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यामध्ये त्याने भारतीय फौजांनी कशा पद्धतीनं हल्ला केला याची माहिती दिली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात, भारतीय संघाला नवा स्पॉन्सर मिळाल्याची. बीसीसीआयनं दिलेल्या माहितीनुसार अपोलो टायर्स हा आता भारताचा नवा जर्सी स्पॉन्सर असणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांनी एका सामन्यासाठी साडेचार कोटी रुपये मोजण्याची तयारी केली आहे. यापूर्वी टीम इलेव्हन एका सामन्यासाठी चार कोटी रुपये मोजत होती आणि आता अपोलो टायर्सनं सर्व रेकॉर्ड्स मोडले आहेत आणि टीम इंडियाला जर्सी स्पॉन्सरशिपसाठी ही सर्वात महत्त्वाची रक्कम ठरतीये. दोन हजार सत्तावीस पर्यंत हा करार झालेला आहे आणि या कालावधीत भारतीय संघाचे जवळपास एकशे तीस सामने होणार आहेत. या हिशोबानं हा करार पाचशे एकोणऐंशी कोटींच्या आसपास जातोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सखाराम बाईंडर हे नाटक पुन्हा रंगमंचावर येणार असल्याची. प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर लिखित आणि पन्नास वर्षांपूर्वी वादग्रस्त ठरलेलं सखाराम बाईंडर हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे. या नाटकात अभिनेत्री नेहा जोशी लक्ष्मीची अत्यंत महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारतायत. तर विजय तेंडुलकरांसारख्या सिद्धहस्त नाटककारांच्या संहितेला धक्का लावणं योग्य नाही, त्यामुळे मूळ संहितेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये असं नेहानं सांगितलंय. सुमुख चित्रनिर्मिती या नाटकाचे निर्माते मनोहर जगताप आणि कार्यकारी निर्माते निखिल जाधव आहेत. नाटकाचं दिग्दर्शन अभिजित झुंजारराव यांनी केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.